नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. पुसद शहरात अशी एक ऑटो संघटना आहे, ऑटो ग्रुप आहे, जो कोणत्याही महापुरुषांची जयंती असो, सण उत्सव असो, निशुल्कपणे निस्वार्थपणे तो सण साजरा करण्यासाठी, आनंदोत्सव साजरा करण्यासाठी पुसद शहरात ऑटो रॅली काढते. महत्त्वाचं म्हणजे काही व्यक्तींचा, काही ऑटो चालकांचा ग्रुप एकत्र आला आणि असं ठरवलं की आपलंही समाजाला काही देणं आहे आणि त्याच हेतूने, त्याच प्रेरणेने जागृत होऊन समाजसेवेमध्ये काम करणाऱ्या सुमारे 12 व्यक्तींचा सत्कार करण्याचं या ग्रुपनं ठरवलं. महाशिवरात्री असो, आषाढी एकादशी असो, निशुल्कपणे दिवसभर ऑटो सेवा पुरवणारी ही मावळा ऑटो चालक मालक संघटना यांच्या मार्फतच हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. महत्त्वाचे म्हणजे हा सत्कार सोहळा राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या सौभाग्यवती मोहिनीताई नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. आता ज्या सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यात आला त्यामध्ये काही संघटना आहेत, काही व्यक्ती आहेत, काही फाउंडेशन आहे, त्यांचे नावही आपल्याला आलेले आहे. आपण ते थोडक्यामध्ये सांगू. त्यामध्ये सर्वप्रथम शिवप्रभा ट्रस्ट सचिव पुणे, माणुसकीची भिंत फाउंडेशन पुसद, रुग्णमित्र फाउंडेशन पुसद, रेणुका दिव्यांग संघ पुसद, त्यानंतर जीवनज्योती एड्स प्रतिबंधक व प्रबोधन संस्था पुसद, त्यानंतर भीम टायगर ऑटो ॲम्ब्युलन्स सेवा पुसद, त्यानंतर श्री आझाद विशाल मित्रमंडळ पुसद, स्वच्छता अभियान राबवणारे हाही संघटना, त्यानंतर नदी व धरण जीव बचाव कार्य करणारी संघटना आणि काही व्यक्ती यांचा सन्मान सत्कार आणि जे ट्रॉफी आहे ते देऊन यांचा सत्कार करण्यात आला होता. त्यामध्ये माझाही सन्मान सत्कार करण्यात आला आहे. मुख्यतः हे जे सत्कार सोहळ्याचे आयोजन आहे हे मावळा ऑटो चालक मालक मित्र संघटना यांच्या मार्फत घेण्यात आलेले आहे. यासाठी त्यांनी कोणाही मार्फत स्पॉन्सरशिप घेतली नाही, हे अगदी महत्त्वाचं. आपल्या दैनंदिन जीवनातून जे आपण कमवतो 300, 400, 500 रुपये, त्यामधूनच ह्या ग्रुपमार्फत वर्गणी जमा करून हा अतिशय मोलाचा असा कार्यक्रम यांच्या मार्फत घेण्यात आला. समाजामध्ये कार्य करणारे परंतु ते कधी स्क्रीनवर न आलेले अशा व्यक्तींचा हा सत्कार नक्कीच ज्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला त्यांच्यासाठी एक मोठी ऑपॉर्च्युनिटी समोर कार्य करण्याची मिळालेली आहे, असंच कुठेतरी चित्र यामधून दिसत आहे.
आता यामध्ये हे जे कार्यक्रम आहे हे मावळा ऑटोचालक संघटना, आपण काहीच नावं घेऊ, त्यामध्ये संतोष गावंडे अध्यक्ष, अभय मगर उपाध्यक्ष, सचिन वंजारे सचिव आणि जे संपूर्ण कार्यकारिणी जी बॉडी आहे, जे ग्रुप आहे, हे सदस्यांनी अथक प्रयत्न घेऊन पार पाडलेले आहे. आता माझ्याही मार्फत जे सत्कार सोहळा आपला करण्यात आला, जे मानचिन्ह ट्रॉफी शाल श्रीफळ देण्यात आले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. नक्कीच भविष्यामध्ये आणखीही मोठा ते कार्यक्रम घेतील आणि जे तळागाळात काम करणारे परंतु समाजापासून दूर असलेले कुठेतरी बॅकबोन म्हणून काम करणारी जी व्यक्ती आहे त्यांचाही सत्कार सोहळा आणखी समोर कार्यक्रमामध्ये होईल अशी मी आशा वर्तवतो. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.